नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार, मी विश्वेश झपके. मी नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक लढवत आहे. मी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत आहे.
चाललेल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय म्हणतात? सांगोल्यामध्ये कूटनीती ही झाली गेली. गेल्या आठवड्याभरापासून फॉर्म भरले नव्हते आणि आज फॉर्म भरत असताना शेवटच्या दिवशी मात्र सगळ्या राजकारणात कायापालट झाला. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
राजकारणातल्या हे घडामोडी आहेत, त्यामुळं असं होऊ शकतं ॲक्च्युली. पण काय होतं की लोक खूप त्याच्यामध्ये गोंधळात राहतात. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत गोंधळाचं वातावरण राहतं आणि ते एक राजकारणाचा भाग असू शकतं असं मला वाटतं. पण लोक एक काहीतरी अपेक्षा करून चाललेले असतात की असं पॅनल होऊ शकतं किंवा अशा प्रकारचे लोक एकत्र येऊ शकतात. मी तर अगदी सुरुवातीला म्हणलं की मी ज्यावेळी माझ्या निवडणूक लढवायची इच्छा ज्यावेळी मी व्यक्त केली, तर मी सगळ्यांना बरोबर घेऊन एक चांगलं पॅनल, आपण एक सगळ्या पक्षामध्ये चांगले लोक आहेत ते एकत्र करून एक विकासाचं पॅनल बनवूया आणि गावाची प्रगती करूया असा माझा मानस होता. पण तुम्ही जसं म्हटलात तसं राजकारणात काही होऊ शकतं. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काही गोष्टी घडल्या, घडामोडी घडल्या, तुमच्या समोर आहेत. पण यातून लोकच ठरवतील की याला कसं सामोरं जायचं किंवा कशा पद्धतीनं याला उत्तर द्यायचं आपल्या मतदानात.
आता एक संभ्रम लोकांमध्ये असा निर्माण झाला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे उमेदवारामध्ये जो संभ्रम निर्माण झाला आहे.